तानाजी सावंतांचे मित्रपक्ष राष्ट्रवादीवर गंभीर आरोप. तानाजी सावंत आपल्या बेधडक वक्तव्यासाठी प्रसिद्ध आहेत. कसलीही भीडभाड न राखता ते त्यांचं मत व्यक्त करत असतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीने चांगला जोर पकडलेला असताना तानाजी सावंत यांनी एक गौप्यस्फोट केलाय. धाराशिवमधील भूम परांड्यांचे आमदार असलेल्या तानाजी सावंत यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर गंभीर आरोप केलेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने विधानसभेच्या निवडणुकीत 60 ठिकाणी शिवसेनेच्या विरोधात काम केल्याचा खळबळजनक आरोप सावंतांनी केलाय. त्यामुळे सत्ताधारी मित्रपक्षांमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने चांगली जुंपणार असं दिसतंय. विरोधात लढत असलो तरी मित्रपक्षाला शत्रू समजू नका असं कालच devendra fadnavis यांनी म्हटलं होतं. मात्र महाआघाडी आणि महायुतीतील मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात गरळ ओकत असल्याचं दिसतंय. भूम परंडा वाशी नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने आयोजित प्रचारात तानाजी सावंत यांनी हा आरोप केलाय. माझ्या मतदारसंघात देखील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन माझ्या विरोधात विधानसभेला काम करत होत्या असं त्यांनी म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादी एक असून राष्ट्रवादी सत्तेशिवाय राहू शकत नाही अशी टीका मी मागे केली होती, त्यावर आपण आज देखील ठाम आहोत असंही ते म्हणाले. महायुतीत लढून सुद्धा राष्ट्रवादी शिंदे सेनेच्या विरोधात काम करत होती. या 60 जणांनी वरिष्ठांकडे तक्रार केली की नाही माहित नाही, मात्र मी या संदर्भातील तक्रार eknath shinde यांच्या कानावर घातल्याचं सावंत यांच्या प्रचार सभेत बोलताना म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी विविध नगर परिषदांमध्ये महायुती आणि महाआघाडी मधील पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. मात्र उघड टीका आतापर्यंत कोणी केली नव्हती. बिहार निवडणुकीच्या निकालानंतर अंबादास दानवे यांनी काँग्रेसवर टीका केली होती, तर मुंबई महापालिकेत काँग्रेसने स्वबळाचा नारा दिल्यानंतर महाआघाडीत आलबेल नसल्याचं दिसलं होतं. आता सावंत यांनी केलेल्या आरोपांमुळे महायुतीमध्ये तणाव वाढणार असं दिसतंय.
आज रोजी पोलीस कंट्रोल रूमला 4 वाजेच्या सुमारास एक माहिती मिळाली की माननीय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे. हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे. ते पुण्यावरून फ्लाईटमध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिशाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेसमध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे. याबद्दल सिंहगड रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंगची FIR दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांचकडे हे तपास जे आहे ते हँडओव्हर करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांच्या तपासमध्ये लागलेले आहे. आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे ते डेव्हलपमेंट होत आहे. एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होतील त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे ते माहिती आम्ही प्रेस ब्रीफिंगच्या द्वारा किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे. आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे.